मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून बाबासाहेबांचे जीवनचरित्र, वेगवेगळे ब्लॉग्स तसेच भीमजयंतीच्या मिरवणुकीचे व्हिडिओज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाणात पाहिलं असेल ते म्हणजे भीमगीतांचा ऑर्केस्ट्रा. तर मित्रांनो, आज पहिल्यांदाच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून एकपात्री नाट्य तुमच्यासमोर आणणार आहोत. या एकपात्री नाट्याचं नाव आहे मी रमाई बोलते आणि या नाट्यामध्ये रमाईची भूमिका साकारली आहे वैभवी इंगळे यांनी. जय भीम मित्रांनो, मी सुनील रोडे आणि तुम्ही बघताय Only Ambedkar YouTube channel. जर का आत्तापर्यंत तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी रमाई बोलते या नाट्यामध्ये कुमारी वैभवी इंगळे यांनी रमाईची भूमिका अशा पद्धतीने साकारली आहे जी भूमिका पाहताना आपल्या अंगावर अक्षरशः शहारे येतील.
म्हणजे काय, तर दुसऱ्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे तेरा रोजी आमच्या घरचे सुभेदार बाबा म्हणजे रामजी बाबांचा मृत्यू झाला. बाळांनो, आमच्या आंबेडकर कुटुंबावर नेहमी सुखाची छाया देणारा वृक्ष आता अचानक कोसळून पडला. हे सर्व दुःख या आनंदाचा एक वर्ष पलटल्यावर लगेच आमच्या घरावरती कोसळलं. माझे साहेब तसे ढासळले होते, कारण आता साहेब आणि मी आम्ही दोघेही आई वडिलांविना पोरके झालो होतो. पण हा, सुभेदार बाबांनी मला मरते वेळी सांगितलं होतं, रमा, या आग लागलेल्या काळजाला तू सांभाळ. माझ्या यशवंताच्या डोक्यावरून हात फिरवला आणि साहेबांकडे एक नजर केली, जणू ते साहेबांना बोल बोलत होते. काय म्हणाले सुभेदार बाबा, लक्ष देऊन ऐका. सुभेदार बाबा म्हणाले, लढाईकडे पाठ फिरू नकोस, अंधाराची गय करू नकोस. लढाईकडे पाठ फिरू नकोस, अंधाराची गय करू नकोस. हजारो असत्यांचा पराभव करण्याएवढे सत्य तुझ्याकडे आहे. हे माझ्या पराक्रमी पोरा, लोक तुला सूर्य म्हणतील, क्रांती सूर्य, पराक्रमी सूर्य. अशा रुबाबात माझे रामजी बाबा मात्र कायमचे सोडून निघून गेले. बाळांनो, दुःख एवढं मोठं आमच्या घरावरती कोसळलं होतं. माझे साहेबांच्या डोक्यावरची आणि माझीही वडीलकीची माया आता कायमची निघून गेली होती. माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू थांबेनात, तेही ढासाळले होते. पण हा, तरी पण मी माझा धीर एकवटून साहेबांना मात्र खंबीरपणे धीर दिला. अहो साहेब, आपले सुभेदार गे बाबा गेले म्हणून काय झालं? आपल्याला त्यांची स्वप्न पूर्ण करायची आहेत. दीन दलितांना, वंचितांना कित्येक तरी सोयी सुविधा उपलब्ध करून द्यायच्यात साहेब. तुम्ही एवढ्या लवकर ढासाळून जाऊ नका. तुम्ही तुमचं पुढचं शिक्षण घ्या. बाळांनो, माझ्या साहेबांना असा तुटक्या मुटक्या शब्दांमध्ये मी धीर दिला. कदाचित तो धीर त्यांना मिळाला म्हणूनच माझे साहेब त्यांचं पुढचं शिक्षण घेण्याकरिता आता मात्र अमेरिकेला निघाले.
आम्ही तिथे साहेबांना सोडण्याकरिता बंदरावरती गेलो. कित्येक तरी झांजा थांबलेल्या होता. त्यातील एका झांजामध्ये माझे साहेबही बसले. अगदी ती झांज टिंब होईपर्यंत मी मात्र तिथेच बघत उभी राहिले. तेवढ्यात लक्ष्मीबाईंनी मला धक्का दिला आणि सांगितलं, अगं रमा, तुझ्या साहेबांची झांज गेली आता, चल बघू घरी. खरं तर बाळांनो, तो धक्का हा साधा सुद्धा धक्का नव्हताच. तो धक्का मला जाणीव करून देत होता की माझे साहेब आता परदेशी अमेरिकेला आहेत. आता माझ्या साहेबांच्या संपूर्ण संसाराची जबाबदारी माझ्या एकटीच्या खांद्यावर आहे. माझ्या कुटुंबाला मला अगदी प्रामाणिकपणे त्यांचा सांभाळ करायचा आहे. माझ्या लेकरांची पोटं भागवायची आहेत. अशा कित्येक तरी गोष्टींची जाणीव करून देणारा तो धक्का होता. मग काय, मी आणि लक्ष्मीबाई रस्त्याने आपला पायी पायी चलत हाच विचार चालू होता, लेकरांची पोटं भागवण्याकरिता नेमकं करायचं तरी काय? मग काय बाळांनो, मला एक चालत चालत कल्पना सुचली. मी लक्ष्मीबाईंना म्हणाले, अहो बय, आपण असं करायचं का? बय म्हणाल्या, अगं रमा, असं म्हणजे नेमकं कसं ते तरी सांग. मी बयला सांगितलं, बय अहो आपण रोज पहाटे पाच वाजता उठूयात. गुरढोरांचं शेण रस्त्यावरती उगाच पडलेलं असायचं, ते गोळा करायचं, त्याच्या गौऱ्या थापायच्या आणि त्या जळण म्हणून बाजारात विकायच्या. बाळांनो, हा आमचा नित्यक्रम झाला होता. आम्ही दोघीही रोज पहाटे पाच वाजता उठायचं, गुरढोरांचं शेण गोळा करायचं, त्याच्या गौऱ्या थापायच्या, त्या बाजारात जळण म्हणून विकायच्या आणि रात्री आठ वाजता परत यायचं. लेकरांना स्वयंपाक करून चारायचा, चार चार घास आपणही खायचे आणि लेकरांची पोटं भागवायची. खरं तर बाळांनो, पहिल्या पहिल्यांदा तर मिळेल ते काम आम्ही केलं. म्हणजे काय, तर कधी कधी रस्त्यावर दगड फोडण्याचंच काम सुद्धा केलं. ठेचा लागल्या हो, पण त्या ठेचांचं दुःख मानलं नाही. लेकरांची पोट भागवण्याकरिता वाटेल ते काम केलं. पण आज आज मात्र मी बघतीये, या माझ्या पोरी, या माझ्या लेकी यांच्यापैकी एकाचही कपाट उघडून बघितलं ना तर तुम्हा आम्हाला मोजता येणार नाहीत एवढ्या साड्या अगदी धडाधडा खाली पडतील. बाळांनो, पण खरं सांगू का, त्या काळात माझ्या साडीवर एवढी ठिगळं होतील ना, तुम्हा आम्हाला मोजता सुद्धा येणार नाहीत. अशा ठिगळांच्या साडीवर आम्ही आमचे दिवस काढले. अगं पोरींनो, एक काडीची पेटी अगदी महिना महिनाभर चालवली, पण आज मात्र तसलं दर्शन कुठेही बघायला भेटत नाही. बाळांनो, अशा गरिबीत आम्ही आमचे दिवस काढले. माझे साहेब तिथे अमेरिकेला आणि इथे मी दुसऱ्यांदा पोटसी होते.
माझ्या पोटात जन्माला आला तो म्हणजे बाळ रमेश. बाळांनो, माझं बाळ जसं जन्माला आलं ना अगदी तसं मरून पडलं बघा. या माझ्या एवढूशा हातात त्याने त्याचा जीव सोडला. माझं लेकरू असं मरण पावलं होतं बाळांनो. पण माझं दुःख मांडायला, माझं दुःख सांगायला माझ्याजवळ आपलं असं वाटणारं कोण नव्हतं. सतत किडकिड असणारा, हात दुख पाय दुख असणारा माझा यशवंत माझ्या सोबतीला होता. डोळ्यातील अश्रू थांबेनात ग पोरींनो, पण तरी पण माझ्या साहेबांना कळवायचं होतं, साहेब अहो आपला बाळ रमेश गेला हो. बाळांनो, थरथरत्या हाताने का होईना परंतु साहेबांना पत्र लिहिलं आणि सांगितलं, साहेब अहो आपला बाळ रमेश गेला. बाळांनो, दोन दिवसानंतर माझ्या साहेबांचं परत पत्र आलं. तर साहेबांनी त्यामध्ये असं लिहिलं होतं की बाळ रमेश, अरे स्वतःच्या बापाला न भेटताच गेलास तू. बाळांनो, माझ्या साहेबांनी तर त्यांचं दुःख या शब्दामध्ये मांडलं हो, पण मी माझं दुःख कोणत्या शब्दात मांडायचं होतं? मी सुद्धा त्या चिमुकल्याची आईच होते ना बाळांनो. तरी पण माझ्या साहेबांना तिथे अमेरिकेत असताना इकडली काळजी वाटू नये म्हणून मी माझे डोळ्यातील अश्रू पुसले, परंतु परत पत्र लिहून साहेबांना धीर दिला, अहो साहेब आपला बाळ यशवंत गेला असेल तरी चालेल, मी यशवंत आम्ही सर्व कुटुंबातील लोक अगदी खुशाल राहू, तुम्ही इकडली काही काळजी करू नका, तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, तुमचीच रामू. असं पत्र माझ्या साहेबांना लिहिलं आणि तुटक्या मुटक्या शब्दांमध्ये माझ्या साहेबांना धीर दिला. बाळांनो, माझ्या साहेबांनी माझा तो धीर घेऊन त्या अमेरिकेतलं त्यांचं उच्च शिक्षण घेऊन ते परत इकडे मुंबईला आले. माझे साहेब जेव्हा मुंबईला आले ना तेव्हा त्यांना सिडनॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी लागले. कसं असतं, लग्न झालं ना बायकांना दागिन्यांची खूप हौस असते, तशी मलाही होती. मात्र माझे साहेबही तसे लहान होते ना लग्नाच्या वेळी आणि त्यांना नोकरीही नव्हती. मग काय, तेव्हा मात्र मला काही दागिन्यांची हौस करता आली नाही. परंतु आता मात्र माझ्या साहेबांना अगदी प्राध्यापक म्हणून नोकरी आहे, म्हणून घाबरत घाबरत का होईना मी साहेबांकडे गेले आणि साहेबांना सांगितलं, अहो साहेब मला दागिन्यांची खूप हौस आहे हो, तुम्ही मला दागिने कराल का? बाळांनो, माझ्या साहेबांनी मला हो किंवा नाही असं उत्तर दिलंच नाही. ते सरळ माझ्यापुढून निघून गेले. एक सात आठ दिवसानंतर त्यांनी मला जेवढी दागिने हवी होती तेवढी सर्व माझ्या हातात आणून दिली.
मला मात्र खूप आनंद झाला. त्या दिवशी मी अगदी सकाळी लवकर उठले, अंघोळ पाणी केलं, लुगडं घातलं, ती सर्व दागिने अगदी गळ्यात परिधान केली. परंतु बाळांनो, काय हो, नेहमी आरशासमोर ठेवणारा मी कुंकुवाचा करंडा तो काय मला सापडेच ना. मी मात्र अख्खं घर पालथं घातलं, सगळीकडे शोधून पाहिला, पण माझा कुंकुवाचा करंडा काय मला मिळेच ना. सगळ्यांची विचारपूसही केली, मात्र मला काय तो मिळालाच नाही. शेवटी कंटाळून साहेबांकडे गेले आणि साहेबांना विचारला, हो साहेब, मी रोज आरशासमोर कुंकवाचा करंडा ठेवते हो, आज मात्र तो मला सापडेना गेलाय, तुम्ही कुठे पाहिला का? बाळांनो, तेवढ्यात साहेबांनी मला उत्तर दिलं. साहेब म्हणाले, रामू, अगं आता एवढे सगळे दागिने घातलेस ना, मग तुला कुंकुवाचा करंडा कशाला? झालं. मला या वाक्यावरून अगदी कळून चुकलं की माझा कुंकुवाचा करंडा नक्की साहेबांकडेच आहे. मी आपली गळ्यातली कानातली सर्व दागिने काढली, साहेबांच्या हाती दिला आणि सांगितलं, साहेब ही घ्या तुमची सर्व दागिने परत, मला मात्र माझा कुंकुवाचा करंडा वापस द्या. बाळांनो, या प्रसंगातून कळत न कळत का होईना साहेबांनी मला एक धडा शिकवला. ते म्हणजे काय, तर दागिन्यांची हौस करणे हे काही गरजेचं नसतं बाळांनो. दागिन्यांचं खरं मोल कस-, कधी आपल्याला पडतं, तर या लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी आपल्या संसारामध्ये काही आर्थिक अडीअडचणी आल्या त्यावेळेस या दागिन्यांचं मोल असतं. बाकी दागिने परिधान करून कसली हौस मिळत नाही. असा धडा माझ्या साहेबांनी मला दिला आणि त्याची खूणगाठ मी अगदी माझ्या मनामध्ये बांधून ठेवली होती. बाळांनो, याच काळात माझ्या पोटास माझी तिसरी मुलगी जन्मास आली, ती म्हणजे इंदू. खरं तर ती सुद्धा अगदी तीन वर्षाचीच असताना मला सोडून निघून गेली. तिच्या बालपणात मी माझं बालपण पाहत होते. वाटायचं माझी मुलगी सुद्धा माझ्यासारखा अगदी प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे संसार करेल, तिचं सुद्धा माझ्यासारखं लग्न होईल. असे कित्येक तरी स्वप्न मी सुद्धा माझ्या त्या चिमुकल्या इंदूसोबत बांधले होते. परंतु नाही बाळांनो, ती सुद्धा माझ्यासोबत जास्त काळ राहिलीच नाही. अगदी मला तीन वर्षात सोडून निघून गेली. त्या माझ्या चिमुकल्या पोरीचं सुद्धा दुःख मी तसंच पचवलं आणि ठामपणे जगायला सुरुवात केली. बाळांनो, यामध्ये साहेब माझ्याकडे आले आणि ते मला म्हणाले, रामू, अगं मला आता पुढचं शिक्षण घ्यायचंय, त्यासाठी मात्र मला आता लंडनला जायचंय.
मी आपली आश्चर्यचकित झाले. अहो साहेब, आता अमेरिका झालं, आता तुम्ही लंडन म्हणताय. ते म्हणतात ना, संसार म्हणलं की भांड्याला भांडण लागतच. अगदी तसंच यावेळेस मी मात्र साहेबांसोबत भांडलेच. साहेबांना म्हणाले, काय हो साहेब, तुम्ही आता एकदा अमेरिकेला जाऊन आलात ना, आता परत लंडनला जायचं म्हणताय. मला आता तर कुठं वाटत होतं की आमच्या घरी चार दिवस आनंदाचे आले, माझे साहेब आता माझ्या संसारात लक्ष देतायत, माझ्या यशवंताकडे लक्ष देतायत, परंतु तुम्ही आता परत लंडनला जायचं म्हणतायत. अगदी स्पष्ट स्पष्ट शब्दांमध्ये मी मात्र माझ्या साहेबांना लंडनला जाण्यासाठी नकारच दिला. परंतु बाळांनो, माझ्या साहेबांनी मात्र मला एकही उलट उत्तर दिलं नाही. ते सरळ तिथून उठले आणि त्यांच्या खोलीमध्ये जाऊन बसले. आपापलं पुस्तक वाचत त्यांची सुरुवात झाली. नंतर मी विचार केला, माझे साहेब हे खोलीमध्ये पुस्तक वाचत का बसेनात, परंतु माझा नवरा माझ्या पाशी आहे याचं समाधान तर मला होतं. परंतु बाळांनो, एक दुसरा विचार हा सुद्धा होता की माझे साहेब एक असं वादळ झालंय ज्या वादळाला चार भिंतीत रोखणं हे अशक्य गोष्ट आहे. माझे साहेब एक असा विद्रोही प्रवाह झालेत की त्या प्रवाहाला आता व्हायला सुरुवात झालीये. मी माझ्या चिमुकल्या मुठीने त्या वादळाला रोखू शकणार नव्हते हे मला सुद्धा कळून चुकलं होतं. म्हणून मी तशीच तटकन उठले आणि साहेबांकडे गेले आणि साहेबांना म्हणाले, साहेब अहो तुम्हाला लंडनला जायचंय ना, तुम्ही लंडनला खुशाल जा. मी आणि माझा यशवंत आम्ही इथल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारू. मी माझा संसार अगदी एकटीने नेटाने पार पाडेन. तुम्ही मात्र लंडनला तुमचं शिक्षण घेण्यासाठी खुशाल जा. बाळांनो, माझे साहेब लंडनला तिकडे त्यांचं शिक्षण घेण्याकरिता गेले. इकडे मी चौथ्यांदा पोटसी होते आणि माझ्या पोटात जन्माला आला तो म्हणजे माझा बाळ गंगाधर. खरं सांगू का पोरींनो, माझं लेकरू अगदी तब्येतीनेही एकदम चांगलं होतं बघा. पण का कुणास ठाऊक माझ्या लेकराला एका दिवशी खूप ताप आली. माझं मन अगदी घाबराघुबर होऊ लागलं, कारण माझी सुद्धा दोन पोटची पोर मी अगोदरच गमावून बसले होते. माझ्या या गंगाधरला काय होणार तर नाही ना, असे कित्येक तरी प्रश्न माझ्या मनातून अगदी उचंबळून येत होते. परंतु नाही बाळांनो, माझ्या साहेब माझ्या गंगाधरवरती मी कित्येक तरी घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या गंगाधरची ताप काय थांबेच ना. शेवटी कंटाळून माझ्या बाळाला घेऊन तिकडे दवाखान्यात निघाले.
दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांना माझ्या बाळाला दाखवलं आणि सांगितलं, हो साहेब, माझ्या बाळाला खूप ताप येते हो, माझं बाळ अगदी तापीनं फडफडतंय, माझ्या लेकराला नेमकं काय झालं ते तरी एकदा तपासून बघा. बाळांनो, डॉक्टर काय म्हणाला माहिती का रे? डॉक्टर म्हणाला, मागील बाकी भरल्याशिवाय गंगाधरवर काय इलाज करता येणार नाही. बाळांनो, मी तिथे दवाखान्याच्या पायथ्याशी राहिले, माझ्या बाळाला औषध पाणी मिळालं नाही, दवा पाणी मिळालं नाही, म्हणून माझं बाळ दवाखान्याच्या पायथ्याशी मरून पडलं. बाळांनो, मी मात्र तिथं ओरडत राहिले, बाळा एकदा उठ रे, एकदा आई म्हणून हाक मार, तुझ्या या गरीब आईने तुझे प्राण वाचवू शकली नाही रे ही आई, एकदा आई म्हणून हाक मार. परंतु नाही बाळांनो, माझ्या लेकराला औषध पाणी मिळालं नाही, दवा पाणी मिळालं नाही, म्हणून माझं बाळ त्या दवाखान्याच्या पायथ्याशी मरून पडलं.
तर मित्रांनो, मी रमाई बोलते या नाट्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडलाच तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आणि या एकपात्री नाट्याचे पूर्ण भाग पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकवरून तुम्ही या नाट्याचे पूर्ण भाग पाहू शकता. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या Only Ambrdkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. जय भीम. Thanks for watching.